नमस्कार. तर होळीनिमित्त पुरणपोळीसोबत आवर्जून बनवली जाणारी व सर्वांच्याच आवडीची मस्त झणझणीत आणि तर्रीदार अशी katachi Amati कशी बनवायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. katachi Amati बनवण्यासाठी इथे आपल्याला कट लागणार आहे. तर आपण जे पुरणासाठी डाळ शिजवतो त्याचं जे पाणी उरतं तेच म्हणजे कट. तर त्या पाण्यामध्येच मी थोडीशी डाळसुद्धा मॅश करून घेतलेली आहे, त्यामुळे तुम्हाला इथे थोडंसं हे पाणी घट्ट वाटत असेल, त्यामुळे अजून छान आमटीला चव येते. तर अशा पद्धतीने मी इथे हा कट साईडला काढून ठेवलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. त्यासाठी इथे मी गॅसवर एक लोखंडी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा छान गरम झाला की त्यामध्ये मध्यम आकाराचे 2 कांदे अशा पद्धतीने उभे चिरून घेतलेले आहेत. त्यावर साधारण 1 ते 1.5 चमचा आपल्याला तेल घालायचं आहे आणि छान मस्त असा आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. सतत आपल्याला कांदा परतत राहायचा आहे, जेणेकरून चांगला एकसारख्या रंगावर हा कांदा भाजला जातो. आणि थोडंसं जरी कच्चा राहिला किंवा व्यवस्थित भाजला गेला नाही तर आमटीला थोडीशी गुळचट चव येते, त्यामुळे कांदा अगदी छान व्यवस्थित असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, इथे मी संपूर्ण कांदा अगदी व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. इतपत आपल्याला हा कांदा भाजायचा आहे. तर हा भाजलेला कांदा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर अर्धी वाटी इथे मी सुक्या खोबऱ्याचे असे काप करून घेतलेले आहेत. हे सुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर छान एकसारख्या रंगावर भाजून घ्यायचे आहेत. तर हे पहा, इथे आपलं सुकं खोबरं देखील अगदी व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. हे देखील आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर इथे आपला भाजलेला कांदा आणि भाजलेलं खोबरं दोन्ही देखील अगदी थंड झालेले आहेत. अजून वाटण बनवण्यासाठी यामध्ये काही लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर थंड झालेला कांदा आणि खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. थोडीशी यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि थोडंसं पाणी घालून आता आपण हे मिक्सरमधून अगदी बारीक असं वाटून घेणार आहोत. तर आता आमटी बनवण्यासाठी इथे एका कढईमध्ये साधारण 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आता आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं खोबरं, कांदा, लसूण याचं, ते सर्व वाटण यामध्ये घालायचं आहे. आणि आमच्याकडे ह्या आमटीला फोडणी देताना यामध्ये जिरं मोहरी घालत नाही, डायरेक्ट आपण यामध्ये वाटणच घालतो. तुम्ही जर जिरं मोहरीची फोडणी देत असाल तर सुरुवातीला जिरं मोहरी घाला आणि त्यानंतर हे वाटण घातलं तरीही चालेल. तर आता आपल्याला अगदी मंद आचेवर हे वाटण छान 2 ते 3 मिनिटं अगदी तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर इथे साधारण 2 मिनिटे मी हे वाटण तेलामध्ये परतवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याला साईडने मस्त असं तेल सुटलेलं आहे. चांगलं असं आपलं वाटण आता परतवून झालेलं आहे. यामध्ये आता आपण काही सुके मसाले घालणार आहोत. तर त्यामध्ये इथे मी 2 चमचे काळं तिखट घेतलेलं आहे. जे घरगुती आपण काळं तिखट तयार करतो तेच मी इथे वापरलेलं आहे. तर छोटे 2 चमचे काळं तिखट आणि अगदी छोटा अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घेतलेला आहे. फक्त मी एवढे 2च मसाले यामध्ये घालणार आहे, जास्त मसाले आपण इथे वापरणार नाही आहोत. तर मसाले आपण व्यवस्थित असे यामध्ये परतवून घ्यायचे आहे.
आणि मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, कारण मिक्सरच्या भांड्याला थोडा मसाला लागलेला होता आणि ते पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेणार आहोत. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत तिखट किंवा फिक्की आमटी हवी त्याप्रमाणे. त्यानंतर आपला जो कट होता तो सर्व यामध्ये घालायचा आहे. पुन्हा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. तर इथे साधारण मी 1.5 ते 2 ग्लास गरम पाणी करून घेतलेलं होतं, ते सर्व या आमटीमध्ये घालून घेते. आमटीला वरून थोडं पाणी घालताना शक्यतो गरम पाणीच इथे वापरा. तर पुन्हा याला व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आणि मीडियम फ्लेमवर साधारण 7 ते 8 मिनिटांसाठी आपल्याला ही आमटी छान अशी उकळवून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम ही मीडियमच करते. एक उकळी आल्यानंतर आमटीवर आपल्याला असं अर्धवट झाकण ठेवायचं आहे. अशा पद्धतीने झाकण ठेवलं की आमटीला तर्री देखील छान येते. तर इथे मी साधारण 7 ते 8 मिनिटे अगदी मीडियम फ्लेमवर छान अशी आमटी उकळवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता कलर देखील मस्त आलेला आहे, छान तिला तर्री आलेली आहे. तर यापेक्षा हिला जास्त घट्ट करायचं नाही, कारण थंड झाल्यानंतर ही आमटी अजून थोडीशी घट्ट होते. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या होळीला अशा पद्धतीने ही katachi Amati घरी नक्की ट्राय करून बघा. आणि I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.